नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया सुरुवात दिवसाची. तर दिवसाची सुरुवात मी आज इथे साफसफाईने केलेली आहे. तर गावी गेली होती, मग त्याच्यामुळे मग आता साफसफाई वगैरे करून घेते. आणि पावसाळ्यातही सगळीकडे असं बुरशी लागल्यासारखं आणि असं पूर्ण काळं काळं होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज घर साफ वगैरे करूया. मध्ये मध्ये असं पावसाळ्यात घर साफसफाई वगैरे करत असलो ना तर घरात अगदी छान क्लीन असं राहतं आणि बुरशी वगैरे लागत नाही कुठेही. पावसाळ्याचं पूर्ण असं पाणी वगैरे हे होतं बाहेर, तर त्याच्यामुळे घरात ओलाव्यामुळे असं पूर्ण काळं होऊन जातं. तर अशी साफसफाई वगैरे ठेवत असली ना तर माशा चिलटेही कमी होतात. अजून तरी झालेले नाही आहेत घरामध्ये, कारण नेहमी अशी पुसपास वगैरे करत असते. आणि बघा पुसपास करता करता आता हे पुढे काय झालेलं आहे, तर अशी मी ट्यूबलाईटच्या साईडला पुस झाडू वगैरे जाळं वगैरे काढून घेत होती. तसं काही नव्हतं, पण म्हटलं चला सगळ्या भिंतींवर झाडू मारून घेऊया. आणि झाडू मारता मारता पूर्ण कोपऱ्यांमधले जाळे वगैरे सगळं व्यवस्थित सगळ्या भिंतींवरचे काढून घेतले आहेत मी इथे. आणि साईडलाही सगळं. आणि हे बघा झाडू मारता मारता इथे ट्यूबलाईटला लागलं आणि ट्यूबलाईट पूर्ण खाली पडली. तर इथे लाईट वगैरे बंद झालेली आहे आता, कारण ट्यूबलाईटच पडली म्हणजे पूर्ण वायरमधून सुटून खाली पडलेली आहे ती. झाडू मारता मारता कधी कधी जाळे वगैरे काढत होती, तर अशा पद्धतीने होत असतं काही ना काही. ते खिळा वगैरे त्याचा लूज झालेला होता, मग त्याच्यामुळे ते खाली पडून आलं. मग आता हे लावण्यासाठी बरं झालं सतीश ते घरी होते, मग त्यांना बोलवलं आणि मग हे सगळं मी त्यांनी बसवली ट्यूबलाईट. तर आता ट्यूबलाईट वगैरे ती पुन्हा बसवण्यासाठी पूर्ण दोन दीड ते दोन तास लागला. खिळे जात नव्हते, मग खिळे वगैरे भिंतीमध्ये कसे तरी ठोकले आणि त्याच्यानंतर ट्यूबलाईट वगैरे लावली. मग तेव्हाच पुढचं काम झालं. पण ही सगळी साफसफाई तुम्हाला दिसणार आहे थोड्या ह्याच्यात, पण पूर्ण दिवस लागतो त्याला संध्याकाळपर्यंत. आज सकाळीच लवकर काढले, रोजच म्हणत होते आली दोन दिवस झाले मला, पण काढू काढू, पण दुसरे काम राहिलं की मग ते जमतच नाही. मग सकाळीच लवकर जर काढलं ना तर बरोबर सगळी कामं होतात. तसंच आधीच मी केलेली होती पूर्ण डीप क्लिनिंग, भांडी वगैरे डब्बे सगळे घासून पुसून सगळं साहित्य काढून ऊन वगैरे आत्ताच दाखवलं होतं.
तर सगळं झालेलं होतं, इतकं काही घाण नाही आहे, पण तरीही म्हटलं चला एकदा तरी साफ करून घेऊया. आणि डबे पूर्ण मधून क्लीन नाही केले, आता फक्त काढून वरच्या साईडने पुसून वगैरे आणि सगळं सगळे काढून वस्तू आणि सगळी झाडझूड वगैरे करून घेतली व्यवस्थित. सगळे पेपर वगैरे चेंज करून घेतलेले आहे मी इथे. आणि जे तांबे पितळ्याचे भांडे आहेत त्यांना थोडंसं इथे नंतर घासणार आहे मी, फक्त पुसून वगैरे घेतलं. एक एक सेक्शन चांगल्या पद्धतीने ते पुसून घेणार आहे. आणि तांबे पितळाची भांडी बाकीचे घासली बघा, मागची नाही घासली, कारण पावसाळा आहे तर आणि बोरिंगचं पाणी वगैरे असतं तर त्याच्यामुळे ते परत तशीच होतात. इथे प्यायच्या पाण्याने वगैरे मी धुत असते, म्हणून मी आता तसेच ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर डबे वगैरे काढून घेतले आणि एक एक सेक्शनमधले डबे काढून त्याला स्वच्छ असं पुसून वरच्या साईडने घासून वगैरे कोरड्या कपड्याने वल्ल्या कपड्याने पुसून छानपैकी त्यांना क्लीन करून घेतलेलं आहे. आणि एका सेक्शनचं काढलं म्हणजे आणि डबे अशी चेक करून घेतलेले आहेत की त्याच्यामध्ये जे आपलं पहिलेचं साहित्य पडलेलं असतं ते सुद्धा आपण काही विसरलं असेल तर ते चेक करून घ्यायचं डब्यांमध्ये आणि ते काढून ठेवायचं साईडला एका डब्यामध्ये. थोडे थोड्या वस्तू आपल्या असतात आणि कधी कधी आपण विसरून पण जातो, त्याच्यामुळे मग ते एका साईडला सगळं करून घेतलेलं आहे आणि डबे वगैरे स्वच्छ पुसून घेत आहे मी इथे. तर सगळे एक एक सेक्शन काढून त्यांचे सगळं तो सेक्शन पूर्ण झाडून पुसून आणि मागच्या साईडला डब्यांच्या जे काही वस्तू असतात, काही प्लेटा आहेत, काही आपलं सामान आपण प उन्हाळी वाळवण बनवत असतो तर त्याचे साहित्य हे सगळं मी डब्यांच्या मागे ठेवत असते. म्हणजे डबे पुढे आपल्याला दिसतात पण मागचं साहित्य मग ते कवर होऊन जातं तेवढं, कारण हीच एवढी मोठी स्पेस आहे ज्या आपल्याला साईडच्या वस्तू आपण मध्ये ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने मग मी ऑर्गनाईज करत असते. नॉन मॉड्युलर किचन आहे हे, साधं सिंपल. तर आपलं हे असे डबे वगैरे माझ्याकडे जास्त आहेत, छोटे छोटे बॉटल्स बरण्या वगैरे नाही आहे. तर या पद्धतीने मी क्लीन वगैरे करून घेते मग. तर आता हे खालच्या साईडचं क्लीन करून घेते, पूर्ण क्लीन करून झालेलं आहे वरच्या साईडने पूर्ण सेक्शन सगळे क्लीन करून झाले आणि व्यवस्थित पुसून वगैरे सगळे लावून घेतलेलं आहे. वरून मग खालीपर्यंत करत येते. आता देव्हारा वगैरे होता आणि ह्या साईडला द तांदळाचा डब्बा वगैरे आणि जे काही वस्तू आणलेल्या असतात किराण्याच्या, आपण भरतो सामान महिन्याचा, तर ते पॅकेट्स वगैरे असतात त्याच्यासाठी एक डबा ठेवलेला आहे आणि एका ह्याच्यात तांदूळ वगैरे भरून घेते. तर ते ह्या कोपऱ्यांमध्ये अशा पद्धतीने ठेवलेले असतात, तर ते सुद्धा पुसून वगैरे घेते मी. आणि ह्यावेळेस तांदूळ आणले होते पण आहे ना मी ते गोणीतच राहिले आणि ते ठेवायचंच विसरलेले आहे. तर आता हे डब्या आता काढलेलेच आहेत आणि सगळं म्हणजे डबे चेक करून घेतलेलं आहे. कोणत्याही डब्यात थोडंफार काही साहित्य उरलं असेल तर ते सगळे थोडे थोड्या वस्तू एका ह्याच्यात केलेल्या आहे. आणि पूर्ण जे काही अशा पद्धतीने आपण म्हणजे आठ दिवसात पंधरा दिवसात जर करत असलो ना तर आपण जेव्हा सामान वगैरे भरतो महिन्याचा तेव्हा आपल्याला माहीत पडतं की किती काय काय आणायचं आहे. तर या पद्धतीने जास्त उरलेले इथे ठेवले आहे आणि जे कमी थोडे थोडे साहित्य उरलेले असते डाळी साळी थोडे थोड्या पॅकेटमध्ये ते एका डब्यामध्ये ठेवलेले आहेत मीने. अशा पद्धतीने मग करून घेतलेलं आहे. असं चेक करत असलो ना तर होतं. चार ते पाच वाजेपर्यंत सगळं मी इथे आवरून घेतलेलं आहे आणि आता श्रावण महिना येणार आहे, तर म्हटलं चला साफसफाई करूनच घेऊया, कारण हे सगळी साफसफाई आपल्याला करावीच लागणार आहे.
दिसायला थोडंसंच दिसतं पण खूप साफसफाई असते. किचनला मला खूप टाईम लागतो, पूर्ण दिवस चालला जातो. तर मध्ये मध्ये मला किचनची कामही होती. तर छान असं साफसफाई करून झालेलं आहे. खालच्या साईडचं झालं, आता किचन ओटा आणि किचनच्या खालचं बाकी आहे. तर छान असं प्रसन्न वाटतंय, पण आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. जेवणं वगैरे झाले की मग आता पूर्ण साफसफाईच आहे. तर दुपारपर्यंतची इतकी तरी साफसफाई माझी झालेली आहे. अजून ह्या साईडची बाकी आहे, इकडचं रॅक वगैरे बाकी आहे, पण इतकं साफ केलं ना तर घर अगदी छान प्रसन्न असं वाटतं आपल्याला. म्हणून मध्ये मध्ये अशी साफसफाई वगैरे करत राहते मी. आणि खरंच खूप.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आता आधी सुरुवात झालेली आहे, पण सकाळपासून खूप म्हणजे खूप बिझी होती, तुमच्याशी बोलायला टाईम नाही भेटला आणि व्हॉइसवर केलेला आहे मीने. तर सगळी घर साफसफाईला काढली होती, कारण गावी गेली होती आठ एक दिवस, तर त्याच्यामुळे मग सगळी घाण झालेली होती, तुम्ही समजू शकता. आणि आज तर आमच्या इथे खूप खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे सकाळपासून. हे बघा, मी तुम्हाला तसं बॅक कॅमेरानेही दाखवेल. खूप पाऊस वगैरे येतो, खूप म्हणजे साफसफाई करायला काढलं होतं, खूप घाण झालेली होती. तर त्याच्यामुळे म्हटलं चला साफसफाई वगैरे करून घेऊया, कारण ते केल्याशिवाय आधी चेन पडणार नाही, कारण सगळीकडे घाण घाण वगैरे बघितली. पण जायच्या आधी म्हणजे थोड्या दिवस आधीच मी नाही आठ एक दिवस आधीच सगळं साफसफाई केलेलं होतं. तो काही ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, कारण म्हणजे इतकी काही घाण नव्हती भांडी वगैरे, तर त्याच्यामुळे मग झालेले आहे साफसफाई. आता वाजत आहे म्हणजे संध्याकाळ आता सहा तरी वाजत आले आहे, साडेसहा. तर पाच वाजता म्हणजे साडेचारपर्यंत माझं सगळं करून झालं होतं. मग त्याच्यानंतर पोछा वगैरे मारला पलकने, तिला सांगितलं पोछा वगैरे मारून दे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते छानपैकी अशी साफसफाई माझी करून झालेली आहे. आणि घरात सगळीकडे कपडेच कपडे, थोडंसं इग्नोर करा, कारण खूप खूप पाऊस आहे, तर त्याच्यामुळे मग सगळे कपडे वगैरे घरातच टाकावे लागतात. तर आत्ताच आंघोळ वगैरे केलेली आहे मी, सगळं आवरून झालं आणि मग आंघोळ वगैरे केली, कारण पूर्ण घाण होऊन जातं. तर घर किचन अगदी छान साफसफाई झाली आहे, बेडरूमही केलेलं आहे, तसं काही जास्त घाण नव्हती, पण सगळीकडे कपडे वगैरे आहेत. तर बघू शकताय तुम्ही, दाखवते तुम्हाला. ही अम्ब्रेला इथे वाळत ठेवली आहे, ती पलक आली होती त्याची ओली केली. मशीन वगैरे त्याच्यावर टॉवेल वाळत घातला आहे बघा, इकडे टॉवेल ठेवला, म्हणजे जिथे कपडे वाळतील बुवा तिथे अशा पद्धतीने <laughs> टाकलेले आहेत. साफसफाई तर करून झालेली आहे, दोरीवरही पूर्ण कपडे वगैरे टाकलेले आहेत, मी तुम्हाला काही दाखवत नाही. तिने मी बेडरूम पण आवरून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर मग आता तुम्हाला किचन दाखवते मी. हे बघा, आणि ही छान अशी पेंटिंग आमच्या पलकने बनवलेली आहे बघा, वारली पेंटिंग आहे. आणि इथे लावली आहे ती, तिला लावायला दुसरीकडे जागा शोधली कारण खेळाई नाही जात इथे, त्याच्यामुळे. आणि पावसाचे खूप घाण होतं घरामध्ये, त्यामुळे हे बघा सगळी भांडी वगैरे घासून झालेली आहे. हे सगळ्यात लास्टमध्ये केलं, स्वयंपाक वगैरे केला, मग त्याच्यानंतर ह्या साईडचं बाकी होतं तेवढं करून घेतलं मी. हे बघा विंडो वगैरे सगळं धुवून काढलेलं आहे मी इथे. इथे मी सोप वगैरे ठेवते विंडोमध्ये, इथे काही सिरप वगैरे असते. आणि हे जे ब्रश आहे आपले खराब झालेले, ते काही भांडे वगैरे घाणमध्ये अटकलेली असेल तर ते मी त्यांच्यासाठी यूज करते म्हणून इथे ठेवलेलं आहे. नॉन मॉड्युलर किचन आहे, काही हे नाही आहे. आणि इथे हे बोर्ड आहे एक, हा किचन ओटा आहे. हे बघा किचन ओटाही छान असा साफ करून झालेला आहे. आणि खालचे सगळे पेपर वगैरे चेंज केले, सगळं आवरून घेतलं आहे. आवरलं की जरा बरं वाटतं मग त्याच्यानंतरच. हे बघा अशा पद्धतीने आवरून घेतलं आहे. आल्यावर बघितलं ना मी घर तर खराब झालेलं होतं, तर म्हटलं साफसफाई केल्याशिवाय तर मन आपले मांडणार नाही, म्हणून आज सगळं काढलंच मी साफसफाईला. तर या पद्धतीने सगळी साफसफाई करून झालेली आहे. आणि ठीक आहे, फ्रीजचा असा मी अशा प्रकारे त्याचा म्हणजे यूज करत असते, कारण ह्या वस्तू मग कुठे ठेवणार मग परत, त्याच्यामुळे मग या फ्रीजवर ठेवलेले असतात. इथे कॅलेंडर वगैरे लावलेलं आहे. तर या पद्धतीने इथे साफसफाई वगैरे करून झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे हॉल, हॉलचे अजून थोडंफार बाकी आहे, फॅन वगैरे सतीशने त्यांनी पुसून घेतला होता, मग बाकीचं राहिलेलं आहे, बाकीचं उद्या करेन, इतकं तर झालेलं आहे आता आणि व्यवस्थित वाटतंय जरा. तर चला बघूया पुढे काय काय होतं ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत आहे शेवटपर्यंत. तर आजचं तर हा असा आजचा डेली रुटीनचा ब्लॉग होता माझा. तर सगळी कामं तर झालेली आहे आता, तर मस्तपैकी छान सकाळपासून मी तुम्हाला बाहेरचं दाखवणार होते, तर चला दाखवते मी. मस्त असं सकाळपासून पाऊस येतोय बघा.
अजून गॅलरी मी गावी गेली तर बघा हा पुदिना कसा सुकला पूर्ण माझा, इतका छान झाला होता. पलकन त्यांनी पाणीच नाही घातलं त्याला. तर हे बघा पूर्ण ग्रास उगलेली आहे. आज सकाळपासून रेन येतोय. आता इथे मस्तपैकी चहा वगैरे बनवून घेत आहे आणि याच्यापुढे तुम्हाला मी इथे एक छान असं लिक्विड आणि ते बनवून दाखवणार आहे. आता घर साफसफाई झालेली आहे, पण पावसाळ्यात कुबट वास येणे, घरात माशा, चिलटे असं सगळं होत असतं पावसाळ्यामध्ये. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला डी I Y दाखवणार आहे इथे घरच्या घरी कसं बनवायचं. तुम्हाला इथे घरामध्ये पावसाळ्यामध्ये माशा, चिलटे असं होत असतं ना, तर त्याच्यासाठी एक छान असं डी I Y दाखवणार आहे. खूप छान असतं ते, त्याचा खरंच छान घरामध्ये अरोमा असा पसरतो. तर हा लिंबू आहे, लिंबू घेतलेला आहे. तर ह्या लिंबूला आता आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते अजून काय साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. तर लिंबू घ्यायचा आहे एक आपल्याला, थोडा मोठ्या साईजचा भेटला तरीही चालेल, माझ्याकडे ह्या साईजचा होता तर मी हा घेतलेला आहे. आणि इथे त्याच्यानंतर इथे डिशमध्ये इथे कपूर घेतलेला आहे, भीमसेनी कपूर लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर लोंगा लागणार आहे तीन चार, आणि इथे आपण एक दिवा लावतो ती वात घेतलेली आहे. आणि इथे सरसोचं तेल आपल्याजवळ पाहिजे, सरसोचं तेल अगदी चांगलं असतं. तर इथे हा लिंबू घ्यायचा आहे, याचं खालच्या साईडने आपल्याला थोडंसं इथे कट करून घ्यायचं आहे की जेणेकरून लिंबू असा उभा राहील. आपल्याला हा असा उभा राहण्यासाठी खालून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण खालून असा कट करून घेतला आहे. अगदी थोडंसंच कट करायचं, जास्त नाही करायचं, म्हणजे ओपन नाही व्हायला पाहिजे ते. आणि ह्या साईडने आता आपण इथून सुद्धा ही फक्त वरची साल आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला. तर लिंबू जसा बसेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवून बघायचा आहे आधी की हा बसतो. हे बघा, असा इथे एक काही पण तुम्ही डिश घेऊ शकता, काही घेऊ शकता. मी इथे पंती घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये हा लिंबू ठेवून घेणार आहे. पण अजून आपल्याला याच्यामधलं हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं हे सगळं, पूर्ण खालीपर्यंत नाही करायचं. आणि असं सुरीनेच काढायचं आहे आपल्याला, दाबायचं नाही त्याला, कारण मध्ये आपल्याला त्याला पोकळ करून घ्यायचं आहे. तर हे आपण या पद्धतीने इथे हे बघा काढून घेतलेलं आहे.
हे बघा, मधून असं करायचं आहे आपल्याला, मध्ये असं पूर्ण हे झालं पाहिजे. याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे ना, तर त्याच्यासाठी मध्ये पूर्ण पोकळ करून घ्यायचं याला. तर हे झालेलं आहे. तर आपण ह्या पंतीमध्ये ह्या लिंबूला असं ठेवून घ्यायचं आहे. तर एक बाऊल घेतलेलं आहे, तुम्ही बाऊल घ्या किंवा मग तुमचा जेव्हा खल असेल तर त्याच खलमध्ये तुम्ही हे कुटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच, एकदम बारीक पण नाही करायचं. ह्या लोंगा मी इथे घेऊन घेते, चार ते पाच लोंगा मी घेणार आहे. त्याच्यानंतर दोन भीमसेनी कपराच्या वड्या घेणार आहेत मी. हे बघा, या ठेवून घेतल्या आहेत. आणि याला आहे ना आपण हे जे कुटतो मसाल्याचं ओखली असते तिच्याने आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे क्रश करायचं आहे. मी बाऊलमध्ये करते, तुमच्याजवळ जर खल असेल त्याच्यात करा तुम्ही, अजून जे भांडं यूज करत असतील त्याच्याने करू शकता तुम्ही. तर याला आपल्याला अशा पद्धतीने इथे कुटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही कुटून घेतलेलं आहे मी इथे लोंगा आणि भीमसेनी कपूरच घ्यायचा आहे आपल्याला, त्याची खूप छान स्मेल येते. तुमच्याजवळ नसला तरी तुम्ही जो आपला रेग्युलर यूज करता तो घेतला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने कुटून घेतलेला आहे मी इथे. हे कुटलेलं आता आपल्याला या लिंबूमध्ये भरून द्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे असं भरून द्यायचं आपण लिंबूमध्ये. जितकं मावेल असं थोडंसं बोटाने प्रेस करायचं म्हणजे ते मध्ये जाईल. अशा पद्धतीने इथे टाकून घ्यायचं सगळं. त्याच्यानंतर जी वात होती ती लावून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. ही वात इथे मध्ये टाकून घ्यायची. आणि जे सरसोचं तेल घेतलं होतं आपण ते आता ह्या लिंबूमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जितकं मावेल तितकं टाका, थोडं नंतर टाकलं तरीही चालेल, कारण ते बरोबर असं खाली चाललं जातं. तर हे बघा, मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता ही वात आपल्याला पेटवून घ्यायची आहे. ही वात आपण इथे आता लावून घेऊया. इतकं छान याचा अरोमा येतो ना, तुम्हाला दुसरं कोणतंही पावसामुळे जो कुबट वास येतो ते येतं, ते सुद्धा स्प्रे वगैरे मारायची काहीच गरज नाही आहे. इतकं छान याचा सेंट येतो. तर आपल्याला हे बघा, या पद्धतीने हा दिवा लावून घ्यायचा आहे, वात लावायची आहे. खूप छान याचा अरोमा येतं मंद मंद. जिथे तुम्ही किचनमध्ये ठेवू शकता, मग तुम्ही याला हॉलमध्ये ठेवू शकता, बेडरूममध्ये ठेवू शकता. असे
लिंबूचा तुम्ही प्रयोग करून बघा. आणि त्याच्यामध्ये कपूर तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, कपूर लोंग हे तर खूप अत्यंत उपयोगी अशा वस्तू असतात. आणि सरसोचं तेल हे सुद्धा जरा तिखट या पद्धतीने ते हे होतं ना, त्याची स्मेल येते, त्याच्यामुळे ते सुद्धा अगदी चांगलं असतं. तर या पद्धतीने दिवा लावून घेतलेला आहे मी इथे. तर याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर तुमच्या घरात नक्की पावसाळ्याच्या दिवसात माशा चिलटे होतात ना, ते होणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं. अजून छान एक डी I मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे आपल्याला घरात मच्छर वगैरे हे मच्छरी वगैरे होतात ना, त्याच्यासाठी अजून एक आहे, हेच काम करतं ते सुद्धा, पण ते लिक्विड स्वरूपात बनतं. जर तुम्हाला पटलं तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. दुसरा आपण इथे घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे गॅसवर मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जे मसाले असतात किचनमध्ये त्याच्यापासूनच अगदी छान असं डी I Y आपण बनवू शकतो. घरामध्ये माशा चिलटे होतात तर हाही एक उपाय आहे, हाही तुम्ही करून बघू शकता. तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेजपान. तेजपान याच्यामध्ये तोडून आपण याच्यात टाकून द्यायचं आहे. तीन तेजपान घेतलेले आहेत मी इथे. तर हे आपल्याला अशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत आणि हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तेजपान टाकल्यानंतर याच्यात लोंगा घेतलेल्या आहेत मी. ह्या लोंगा आपल्याला इथे याच्यामध्ये टाकायच्या आहेत. सात ते आठ लोंगा मी याच्यामध्ये टाकून घेते आणि छान आता हे पाणी आपल्याला असं उकळून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्यामध्ये याचा कलर उतरतो आणि पाणी थोडंफार कमी होतं तोपर्यंत याला चांगलं पाण्यामध्ये इथे उकळून घ्यायचं आहे. पद्धतीने इथे पाणी उकळायला सुरुवात होते बघा, छानपैकी अशाच पद्धतीने इथे उकळून घ्यायचं. लोंगा आणि तेजपान हे सुद्धा तिखट असतं, तर याच्या वासाने सुद्धा माशा चिलटे हे जातात. तर पाणी इथे उकळून घेऊया आपण थोडा वेळ. बघू शकताय पाणी छान उकळलंय, पाणी कमी सुद्धा झालंय, पाण्यात थोडा कलर उतरलेला आहे तेजपानचा आणि लोंगांचा. तर गॅस बंद करूया. हे बघा, तर आता याला थोडं थंड करून घ्यायचंय पाणीला. हे बघा पाणी थोडं थंड झालेलं आहे, त्याच्यातले पानं मी काढून घेते, साईडला काढून घ्यायचे पानं. तर याच्यात तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी अजून ॲड करू शकता जेव्हा हे उकळवल्यानंतर, आधी नाही करायचं. म्हणजे आता हे छान असं लिक्विड आपलं तयार झालेलं आहे. तर मी इथे पानं वगैरे काढून घेतलेलं आहे याच्यात. तर मी ह्याच पातेलीत मिक्स करणार आहे म्हणून मी फक्त काढून घेतलं. तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं तर तुम्ही करू शकता, पण मी काही करणार नाही आहे, मला इतकंच पुरेसे आहे ते पाणी. तर याच्यामध्ये आपल्याला तुम्ही वेगळं तुम्ही जे यूज करत नसाल, बा असं भांडं घेतलं तरीही चालणार आहे. प्लास्टिकच्या भांड्यात जरी ओतून घेतलं हे पाणी तरी चालेल. पण आता याच्यामध्ये डेटॉल टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तर रेग्युलर डे डेटॉल घेतलं तरीही चालेल. हे लेमन फ्रेश डेटॉल आहे म्हणून छान असं ग्रीन कलरचं आहे हे. पावसाळ्यात आपल्या घरात डेटॉल वगैरे असूच द्यावं. तर याच्यामध्ये आपल्याला अर्ध ढक्कन मी इथे हे घेते, डेटॉल टाकून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तुम्ही जर रेग्युलर घेतलं ना आणि ते जर टाकलं ना तर हे पाणी पूर्ण व्हाईट होतं. तर मी हे घेतलेलं आहे लेमन लेमन फ्रेशचं आहे ते, त्याच्यामुळे तुम्ही एक झाकण घ्यायचं तरीही चालेल. त्याच्यानंतर जे आपण नूडल्स वगैरे बनवतो त्याच्यात जे व्हिनेगर यूज करतो ते आपल्याला याच्यामध्ये एक झाकण टाकून घ्यायचं आहे. याच्यात एक झाकण भर मी म्हणजे तुम्ही तीन चमचे डेटॉल आणि चार चमचे ते चार ते पाच चमचे तुम्हाला इथे व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे लिक्विड आपलं तयार झालेलं आहे. हे लिक्विड तुम्ही खरंच घरामध्ये स्प्रे करा किंवा मग पोछ्याच्या पाण्यात टाका, याचा खूप छान असा फायदा होतो. माशा चिलटे ह्या दिवसात पावसाळ्यात खूप त्रास देतात ते, तर वस्तू तुम्ही सुद्धा याच्याने फ्रीज वगैरे पुसू शकता. मग तुमचं फर्निचर असेल तेही तुम्ही याच्याने पुसून घेऊ शकता. किचन ओट्यावर मारून तुम्ही पुसून घेऊ शकता. तर आपल्याला एक अशी बॉटल लागणार आहे, मी तुम्हाला सांगायचं विसरलीच. तर हे कॉलिनची बॉटल होती माझी, तर तीच मी इथे घेऊन घेतलेली आहे, कारण आपल्याला स्प्रे करायचा आहे. नाहीतर मग मी नाही सांगितलं तसं तुम्ही पोछ्याच्या पाण्यामध्ये टाकून याला पोछासुद्धा मारू शकता. तर हे बघा, लहान बॉटल आहे म्हणून पूर्ण लिक्विड याच्यामध्ये मावलं नाही, पण आपण घरच्या घरी असं छान डी I Y बनवू शकतो. तर हे बघा, या पद्धतीने बॉटलमध्ये इथे टाकून घेतलेलं आहे मी. आणि जिथे जिथे तुमच्या घराचे कोपरे वगैरे आहे, तुम्हाला वाटतं झाडांजवळ आहे, मग जिथे थोडंफार पावसाचं पाणी येतं आहे तिथे तिथे तुम्ही हे लिक्विड स्प्रे करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. मोठा आहे, आताच मी घर साफ केलं. तुम्हाला घरातली ही साफसफाई कशी वाटली ते मला नक्की सांगा. तर हे बघा, किचन ओट्याच्या खाली, बेसिंगच्या खाली अशा पद्धतीने मी इथे स्प्रे करून घेणार आहे. हे बघा, इथे खूप मच्छरी होते जिथे पाणी वगैरे हे असं राहतं ना, पण मी साफसफाई करतच असते त्याच्यासाठी. तर या पद्धतीने इथे मार. त्याच्यानंतर किचन ओट्या ओट्याच्या ह्या साईडला हे बघा असा कोपरा आहे, तिथे सुद्धा मी थोडं थोडं स्प्रे करून घेते. इथे इकडे साईडला माझ्या इथे देवारा वगैरे आहे, तर ह्या साईडला सुद्धा मी इथे मध्ये कोपऱ्यांमध्ये इथे स्प्रे करून घेते. हे बघा, असे जिथे कोपरे असतात ना, जिथे तुम्हाला वाटतं इथे मच्छरी वगैरे होते, तर या पद्धतीने स्प्रे करायचा आहे. आणि हे बघा, फ्रीजच्या मागे सुद्धा तुम्हाला इथे स्प्रे करून घ्यायचा आहे, जिथे फ्रीजचं पाणी वगैरे जमा होतो. या दिवसामध्ये खूप मच्छरी वगैरे याच्यात तुम्ही टाकून ठेवलं हे लिक्विड तरीही चालेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळीकडे या पद्धतीने इथे स्प्रे करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी छान असं आपलं लिक्विड तयार होतं. तर नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा, खूप उपयुक्त अशी टीप आहे. आणि आजची सगळी साफसफाई झालेली आहे घरातली. तर तुम्हाला कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा आणि हे डी I Y तुम्हाला आवडले की नाही आवडले तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.